तुम्ही कधी असा विचार केलाय का की ह्या गोष्टी अगोदरच समजल्या असता तर जीवन जगणं खूप सोपं झालं असतं? आज या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्याशी मित्रांनो, आपलं आयुष्य 10 पट सोपं होईल जर आपल्याला ह्या 10 गोष्टी लवकर समजल्या, आज समजल्या तर. आणि आता आज आपण या व्हिडिओमधून त्या समजून घेणार आहे. तर पाहूयात मित्रांनो की काही लोक आयुष्याच्या एंडच्या फेजमध्ये ते खूप पस्तावतात की काश मला त्या गोष्टी त्याच वेळेस कळाल्या असत्या तर जीवन किती सोपं झालं असतं. पण ते आता आपल्या बरोबर नाही होणार मित्रांनो, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टी समजून घेणार आहे आणि शिकणार आहेत. आणि I hope की you are taking notes also. जरूर नोट्स पण घ्या, कारण की या खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत आपल्या लाईफसाठी, खूप खूप इम्पॉर्टंट आहेत. तर let's get started मित्रांनो. पाहूयात की ह्या 10 गोष्टी कुठल्या आहेत की ज्याच्याने आपलं लाईफ खूप सोपं होईल. तर पहिली नंबरची गोष्ट जी आहे ती म्हणजे की your health is your real wealth. Yes, पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. येस, काम आपलं खूप इम्पॉर्टंट आहे, पण पैसा, काम ह्याच्या मागं लागताना जर आपण आपल्या आरोग्याकडे जर दुर्लक्ष करत असू, जर आपले व्यायाम होत नसेल किंवा आपलं लेट खूप जेवण होत असेल किंवा म्हणजे आपलं असंतुलित आहार नसेल, व्यायाम नसेल, मानसिक आरोग्याकडे आपण लक्ष देत नसेल, तर मित्रांनो त्याचे हार्मफुल इफेक्ट्स पुढे जाऊन होणार आहेत. आणि बरेचसे लोक at the age of 20 कमवायला सुरुवात करतात, 60 पर्यंत कमवतात. हे 40 वर्षात जेवढं कमवलंय ना, ते पुढच्या 10 वर्ष आरोग्य टिकवण्यामध्ये गमवतात. फक्त हेल्दी राहण्यासाठी जे हॉस्पिटलायझेशन आणि ह्याच्या त्याच्यावरती तो खर्च होतो. खूप मोठा पैसा जो इथं कमवलेला आहे ना, तो पुढच्या 10 वर्षामध्ये जातो तो पैसा. तर your real wealth is your health. आणि हेल्थकडं बिलकुल पण दुर्लक्ष नाही झालं पाहिजे मित्रांनो. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. आत्तापासून जिम म्हणा किंवा व्यायाम, पोहणं, सायकलिंग, चालणं, मेडिटेशन, यातलं जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही करायला सुरुवात करा. नंबर 2चा पॉईंट जो आहे तो म्हणजे आपण ज्या काही लाईफमध्ये गोष्टी करतो लहानपणापासून ते मोठे होतपर्यंत, आपण जर चूक केली ना तर आपल्याला लगेच शाळेमध्ये मारलं जातं किंवा काहीतरी शिक्षा दिली जाते. पण चुका ह्या ग्रेटेस्ट टीचर्स आहेत. ह्याच्यातूनच आपण फेल्युअर मधून आपण खूप चांगलं शिकतो. तर दुसरा जो लेसन आहे तो मला तुम्हाला सांगायचा आहे, तो म्हणजे की चुका करण्यापासून घाबरू नका. चूक जर झाली तर त्याच्यातून लेसन्स काय आपल्याला मिळालं ते शिकायचं. पण mistakes are part of learning. Mistakes हा आपल्या लर्निंगचा पार्ट आहे मित्रांनो. त्यामुळे चुका करताना आणि ग्रेट ग्रेट लोक सुद्धा खूप चुकलेले आहेत. त्यामुळं जर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या कुठल्याही प्रोजेक्टवरती जर मिस्टेक्स करत असाल किंवा इव्हन लहान मुलं सुद्धा ज्या चुकतात त्यावेळेस त्यांना काही म्हणजे शाळा कॉलेजमध्ये ज्यावेळेस शाळेमध्ये स्पेशली चुकले तर त्यांना आपण दंड देतो, पण ते न करता उलट त्यांना एक्सप्लेन केलं गेलं पाहिजे की बाबा नीट काय आहे किंवा राईट कोणती गोष्ट आहे. तर चुका करण्यापासून घाबरू नका, त्यातून Lessons घ्या. हा दुसरा नंबरचा पॉईंट आहे. Don't worry about the mistakes, just learn from it. त्याच्यानंतर तिसरा जो महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे नुसते पैशाच्या मागं पळू नका, तर नॉलेजच्या मागं पळा. का? कारण की अप्लाइड नॉलेज, नॉलेज नाही नुसतं, तर अप्लाइड नॉलेज म्हणजे ज्ञान आपण घेतलेलं आहे ते जर आपण अप्लाय केलं तर पैसा ऑटोमॅटिकली आपल्याकडे येईल. त्याच्यामुळं काय, फक्त पैशाच्या मागं लागून आपण तर एक लिमिटपर्यंत पोहोचू आपण, पण जर आपण नॉलेजच्या मागं लागू ना तर आपण अबंडंट अर्निंग करू शकतो, आपण भरपूर पैसा कमवू शकतो. का? कारण की पैसा हा आपण नॉलेज इकॉनॉमीमध्ये, आता we are in a knowledge economy, हार्डवर्कच्या इकॉनॉमीमध्ये नाही, आपण नॉलेज इकॉनॉमीमध्ये आहे. आणि इथं नॉलेज ज्याच्याकडे आहे आणि स्पेशली जो नॉलेजला हार्डवर्कमध्ये अप्लाय करतो, म्हणजे ते नॉलेज घेऊन तो अप्लाय करतो, तर त्याला फ्रस्ट्रेशन पण येणार नाही आणि त्याला कसा मानसिक त्रास पण होणार नाही, त्याची स्वप्न पण पूर्ण होते. तर आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायचे असेल तर फक्त पैशाच्या मागे न लावता नॉलेजच्या मागे लागून त्या गोष्टींचं नो how शिकून घेतलं पाहिजे आणि त्याला अप्लाय केलं मित्रांनो, ऑटोमॅटिकली पैसा आपल्या मागे येईल, आपल्याकडे भरपूर म्हणजे पैसा येईल. त्यामुळं तिसरी गोष्ट जी महत्वाची सांगितली मी तुम्हाला ती म्हणजे टेक नॉलेज, लर्निंग, लर्निंगमध्येच अर्निंग आहे, आपण खूप वेळा पाहिलेले ते. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे ते म्हणजे लोक क्या कहेंगे, लोकांचा विचार सोडून द्या. लोक काय म्हणतील, मी हे केलं तर लोक काय म्हणतील, मी बिझनेस चालू केला तर लोक काय म्हणतील, मी चहाचं दुकान चालू केलं तर लोक काय म्हणतील, मी अगदी पान शॉप चालू केलं तर लोक काय म्हणतील, मला IPS व्हायचं तर मला लोक काय म्हणतील, मला IAS व्हायचं तर लोक काय म्हणतील, लोक म्हणतील अरे तुझ्याच्याने शक्य आहे का, तू करू नाही शकत हे सगळं. किंवा मला ही गाडी घ्यायची तर लोक काय म्हणतील, मी माझं स्वप्न जर कुठं चिटकवलं तर लोक त्याच्यावरती हसतील, एखादं चित्र चिटकवलं किंवा मला अशा टाईपचं घर घ्या बनवायचंय तर लोक त्याच्यावरती हसतील, लोक काय म्हणतील, लोगों का काम ही कुछ कहना है, कुछ तो लोग कहेंगे, गाणं आहे असे. लोकांचा विचार करू नका, जे फॉलो your heart, follow तुम्हाला काय वाटतं त्या स्वतःच्या निर्णयावरती आणि स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःच्या निर्णयावरती विश्वास ठेवा.
लागलं तर कोणाकडून कोचिंग घ्या, कोणाकडून मेंटॉरशिप, एखाद्या मेंटॉर बरोबर बसा, त्याच्याबरोबर तुमचा प्लॅन प्रोजेक्ट समजून सांगा त्याला की असं असं करायचं. आणि अशी लोक असतात आपल्या लाईफमध्ये जे अप्रिशिएट करतात, जे समजून सांगतात, जे समजतात आपल्याला, तर त्यांच्यावर just don't follow everybody. त्याच्यामुळे लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. पाचवा लेसन आहे, महत्वाचा आहे मित्रांनो, आणि तो म्हणजे की आपण हॅपीनेसला आहे ना वस्तूंमध्ये शोधतोय, किंवा हॅपीनेसला मी इथं फिरायला गेलो तर हॅपी होईल, किंवा मी ही वस्तू माझ्याकडे ऍपलचा फोन आला तर हॅपी होईल. तर हॅपीनेस, रिअल हॅपीनेस हा आपल्या आतमध्ये आहे. हा रिअल हॅपीनेस जो आहे ना हा इंटरनल आहे, हा एक्सटर्नल गोष्टींमध्ये नाहीये. तर आनंद हा पैसा किंवा यस ट्रॅव्हल ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला, वस्तू स्पेशली आपल्याला आनंद देतात, पण ते टेम्पररी आनंद असतो. किती दिवस तुम्हाला तो ऍपलचा फोन आनंद देईल? एक थोडे दिवस, 15 दिवस त्याची विशेष वाटेल, पण नंतर तो जुनाच होऊन जाईल. पण जर आपण इंटरनली हॅपी असू ना, इंटरनल हॅपीनेस, तर तो खूप इम्पॉर्टंट आहे. तर असं म्हणतात ना की आपण कोणाला तरी मदत केली ना तर तो हॅपीनेस आपल्यामध्ये येतो. कोणाला तरी रस्ता क्रॉस करायला जर तुम्ही कोणाला मदत केली, एखादी म्हातारी बाई आणि तिला जर तुम्ही रस्ता क्रॉस जरी करायला मदत केली तरी आपल्याला रिअल हॅपीनेस या गोष्टींमध्ये. किंवा एखाद्याला आपण समजा काहीतरी भूक, त्याला समजा रस्त्यावर एखादा माणूस आहे, त्याला आपण त्याला समजा 2 केळी खायला दिली, तो मागतोय काहीतरी, तुम्ही पैसे मागतोय आणि समजा तुम्ही त्याच्या हातात 2-4 केळी जर ठेवली तर तो खुश होईल आणि आपल्याला पण खूप आनंद मिळतो त्याच्यातून. तर that is a happiness मित्रांनो. हॅपीनेस हा आपल्या आतमध्ये आहे, त्यामुळे बाहेरच्या गोष्टींमध्ये हा टेम्पररी हॅपीनेस आहे. त्यामुळे म्हणजे पॉझिटिव्हिटी, हॅपीनेस, आत्मसमाधान हे इंटरनल आहे. ते कसं मिळवता येईल त्याच्यावरती जास्त विचार करा, त्याच्यावरती जास्त काम करा, कारण की ते लॉंग टर्मसाठी आहे आपल्याला. आणि ultimate happiness is by helping others. असं नाही म्हणायचं की पैसे द्या आणि त्यांना हेल्प करा म्हणजे तुम्हाला हॅपी, असं नाही. बाय कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपण दुसऱ्यांना हेल्प करू शकतो, तर that is the real happiness. सहावा पॉइंट आहे ती म्हणजे अजून एक गोष्ट जी आपल्याला खूप हॅपीनेस देते ती म्हणजे आपले नियर अँड डिअर, आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक, आपले जवळचे लोक, आपले पाहुणे, आपली माणसं बेसिकली, ह्यांची किंमत ओळखा. Don't take them for granted. आपले आई वडील, आपले भाऊ बहीण, आपले मित्र, हे ब्लेसिंग्स आहेत आपल्या लाईफमध्ये. These people are blessings in our life. Don't take them for granted. आई वडील आहेत किंवा त्यांचं काही ना काहीतरी सांगतच असतात, Don't take those things for granted. तर हे जे आपले जे आपलं आपलं खूप बिझी असतो आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा ह्या लोकांकडे बघतच नाही. आज आपण सगळेजण मोबाईलमध्ये असतो जास्त करून. तर हे जी लोक आहेत आपल्या लाईफमधले, हे फार प्रेशियस लोक आहेत. आपल्या माणसांची किंमत ओळखा. तर सहावा पॉईंट आहे तो म्हणजे आपल्या लोकांची किंमत ओळखा मित्रांनो. त्याच्यानंतर सातवा पॉईंट, अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती आपलं नियंत्रण नसतं, हे लक्षात ठेवा. कारण की आपल्याला लाईफमध्ये खूप नंतर पस्तावा होतो की कशाला मी ह्या प्रत्येक गोष्ट कंट्रोल करायला बघत होतो. प्रत्येक गोष्ट मी कंट्रोल नाही करू शकत, प्रत्येक माणसावरती कंट्रोल नाही ठेवू शकत. इव्हन आपण आपल्या फॅमिलीमध्ये मुलं पण थोडीशी मोठी झाली की आपण कंट्रोल नाही ठेवू शकत त्यांना, त्यांना पण आपल्याला थोडीशी फ्रीडम द्यावी लागते. जर आपण खूप प्रत्येक ठिकाणी जर कंट्रोल ठेवायला गेलो ना, तर मग ते लोक रिबेलियन होतात, ते मग तुमच्या विरुद्ध रिबेलियन होतात. आपण आपल्या स्टाफला जर प्रत्येक ठिकाणी मिनटा मिनटा त्यांच्यावर कंट्रोल करायला गेलो तर ते मग आपल्या सगळे आपल्या विरुद्ध होतात आणि एक दिवस मग आपल्यालाच खूप पस्तावा होतो, कारण की बरेचसे लोक आपल्या लाईफमधून त्यावेळेस निघून जातात. तर don't try to control everything. प्रत्येक सिच्युएशन आपल्या गोष्टीवर ते आपलं नियंत्रण नसतं. काही गोष्टी असतात ज्या घडत असतात आपल्या लाईफमध्ये आणि काही गोष्टी त्या घडणार आहेत, त्यामुळं आपण त्याच्या काहीच करू शकत नाही मित्रांनो. आठवा पॉइंट आहे ते म्हणजे प्रत्येकाला तुम्ही आनंदी नाही बनवू शकत. काही लोकांसाठी तुम्ही कितीही पण काम करा, किती पण त्यांना मदत करा, पण तरी सुद्धा ते कधीही तुम्हाला ॲप्रिशिएट करणार नाही, कधीही तुम्हाला thanks म्हणणार नाही. त्यामुळं फोकस ऑन सेल्फ, स्वतःची बॉडी, स्वतःचं माइंड, स्वतःवरती फोकस करा, स्वतःला आनंदी ठेवा. दुसऱ्यांना जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला मदत करायची, पण आउट ऑफ the way जाऊन म्हणजे सगळं आपलं काम धाम सोडून don't do that, नंतर खूप पस्तावा होतो. त्यामुळे प्रत्येकाला आपण हॅपी करू शकत नाही, हॅपी ठेवू शकत नाही आणि त्याचा प्रयत्न पण आपण नाही करायला पाहिजे. हा मित्रांनो आठवा पॉईंट होता. नववा आणि महत्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे इन्व्हेस्ट इन सेल्फ. स्वतःमध्ये गुंतवणूक करा, चांगली पुस्तकं वाचून तो आपलं नॉलेज वाढवा, आपलं कौशल्य, आपले स्किल डेव्हलप करा. मित्रांनो हा जो चॅनेल आहे त्याच्यासाठीच आहे. Skill development, soft skills, life skills, आयुष्याचे स्किल्स हे आपण या चॅनलमध्ये शिकतो. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हे समजून घ्या की स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा, आपल्या आपल्या नॉलेजमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण की त्याचे जे रिटर्न्स आहेत ना ते जबरदस्त रिटर्न्स आहेत. फक्त आपलं इन्व्हेस्टमेंट फक्त भौतिक वस्तूंवरती नका करू किंवा काही वस्तू घेतल्या नाही, आपल्या स्वतःवरती इन्व्हेस्ट करा, हा मेनीफोल्ड तुम्हाला रिटर्न्स देईल.
खूप तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती आपल्याला रिटर्न्स देईल जर इन्व्हेस्ट इन your self. आपल्या मानसिक, फिजिकल आरोग्य, आपलं मानसिक आरोग्य ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, आपलं नॉलेजमध्ये इन्व्हेस्ट करा, आपल्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये इन्व्हेस्ट करा. हा आपला 9वा पॉईंट होता मित्रांनो. आणि 10वा लास्ट पॉईंट म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे वेळ अमूल्य आहे. Time is money. त्यामुळं वेळ, प्रत्येक मिनिटाचा वापर करा तुमच्या लाईफमध्ये. वेळ वाया घालवू नका, कारण की असे वर्ष निघून जातील, असे 10 वर्ष निघून जातील, असे 20, 25, 30 वर्ष निघून जातील मित्रांनो. कदाचित आता तुम्ही खूप यंग असाल, 20 असाल, 25 असाल, 30 असाल आणि तुम्हाला वाटेल की खूप लांब आहे अजून 50-60. मित्रांनो असे निघून जातील. तुमच्या घरातल्या जे लोक 50 मध्ये आहे, 60 मध्ये, त्यांना विचारा, ते सांगतील असे दिवस निघून जातात. त्याच्यामुळे जर यंग असाल तर आत्तापासून focus on your career, focus on your life goal. दुसऱ्या डिस्ट्रॅक्शनच्या गोष्टींवरती फोकस करू नका. तुमच्या लाईफच्या गोल्सवरती, तुम्हाला काय लाईफमध्ये अचीव्ह करायचं लिहून काढा आणि त्याच्यावरती फोकस करा. तुम्ही ट्रॅकवर राहाल. डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टींपासून लांब राहा. वेळ ही खरी संपत्ती आहे. Time is real money. तर मित्रांनो, या 10 गोष्टी आज आपण शिकलेलो आहे. तर I hope की तुम्हाला या 10 गोष्टी आवडल्या. तुम्ही मला यातले कॉमेंट्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला ह्यातली कुठली गोष्ट जास्तीत जास्त स्ट्राईक झाली किंवा तुम्हाला असं काही पस्तावाचा वेळ आलाय का कुठल्या गोष्टीमध्ये ह्यातल्या ह्या 10 गोष्टींमधून, किंवा ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून कुठली गोष्ट असेल तर कॉमेंटमध्ये जरूर मला कळवा की ही पण गोष्ट आहे की ह्याचा पण नंतर पस्तावा होतो. कॉमेंट बॉक्सचा वापर करा मित्रांनो. तुमचे कॉमेंट्स मी जरूर वाचतो आणि मी रिप्लाय पण करतो. तर मित्रांनो, वेळेवरती एक खूप महत्वाचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, टाइम मॅनेजमेंट मॅट्रिक्स म्हणून. कुठल्या गोष्टींवरती आत्ता आपण फोकस करायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टींना अवॉइड करायला पाहिजे. तर तो टाइम मॅनेजमेंट मॅट्रिक्सचा व्हिडिओ जो आहे ना, तो याची लिंक तुम्हाला इथं मिळेल. त्या लिंकवरती क्लिक करा आणि आत्ता तो व्हिडिओ बघा, कारण की टाइम is मनी खूप इम्पॉर्टंट आहे की समजून घेणं की कशावरती फोकस करायचं, कोणत्या इम्पॉर्टंट आणि not urgent गोष्टी आहेत की ज्याच्यावरती मला आत्ता एक फोकस करायचा आहे. I hope मित्रांनो की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला.